नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पातोळ्या. हे नागपंचमी निमित्ताने बनवले जाते. हा कोकणातला पदार्थ आहे. नैवेद्य म्हणून देवाला हा पदार्थ बनवला जातो. आपल्याला हे पातोळ्याचं पहिलं सारण तयार करायचं आहे. त्यासाठी ह्या वाटीने मी 1.5 वाटी ओलं खोबरं खिसून घेतलेला आहे. या वाटीने 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. 1 चमचा खसखस घेतलेली आहे. थोडे थोडे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहे. इलायची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि जायफळ घेतलेलं आहे. चला तर मग आपण सारण बनवायला सुरुवात करूया. गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की आपल्याला खसखस घालून घ्यायची. गॅस थोडा खसखस भाजताना तुम्हाला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर खसखस करपून जाईल. आता खसखस भाजत आलेली आहे. थोडीशी हलकीशी लालसर होऊन द्यायची खसखस. कलर यायला लागलेला आहे. आता आपल्याला याच्यात हा खिसलेला खीस घालून घ्यायचा आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला हे खीस 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. हे थोडा परतल्यानंतर तुम्हाला याच्यात गूळ टाकायचा आहे. 1.5 वाटी खीस होता, त्याला मी हा 0.75 वाटी गूळ घालत आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि चांगलं हलवायचे. 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचे. याच्यात आपल्याला काजू टाकून घ्यायचे, बदाम बारीक केलेले टाकून घ्यायचे. गॅस तुम्हाला कमीच ठेवायचा आहे.
पाऊण चमचा इलायची पूड टाकायची, पण मी साखर मिक्स केलेली आहे याच्यामुळे म्हणून थोडी मी जास्त टाकते. थोडं जायफळ असं खिसून घालायचं आहे. याच्यातलं मी निम्म टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, कारण जास्त कडक पण होऊन द्यायचं नाही आहे. कडक झालं तर मग ते सारण असं कडक होऊन जाईल, कठीण होऊन जाईल त्याच्यामध्ये भरायला. यातलं फक्त आपल्याला पाणी कमी करून घ्यायचं आहे बस, कारण गुळामुळे ह्याला पाणी सुटतं. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. या वाटीने 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने 1.5 वाटी मी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पाण्याला चांगले उकळी येऊन द्यायचे आहे. यात असं थोडंसं मीठ टाकायचंय. 1 चमचा तूप घालायचं आहे. हे पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आपल्याला आता हे पीठ थोडं थोडं करून असं मिक्स करायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पीठ ह्याच्यात मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून एक 2-4 मिनिटं पीठ ह्याच्यामध्ये शिजवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आता गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद करत आहे, झाकण ठेवते आहे. पीठ काढून घेतलेलं आहे आणि गरम गरम तुम्हाला ग्लासाने किंवा फुलपत्राने असं मळायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर मग नंतर हाताने मळायचं आहे. पद्धतीने हे पीठ चांगलं चुरून मळून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचे. त्याच्यावर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये उकडून घेऊ शकता. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी त्याच्यामुळे पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. याच्यावरती मी चाळण ठेवणार आहे. मी इकडं पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती चाळण तेल चाळणीला आतून तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला पातोळ्या तयार करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला हळदीचे पानं मिळाले तर हळदीचे पानं वापरा. आता इकडं काही हळदीचे पानं मिळाले नाही, मी केळाचं पानं वापरलेलं आहे. त्याला असं आकार कसा पण आकार घ्या, मी गोल आकार दिलेला आहे आणि त्याला तेल लावून घेते. याच्यावरती आपल्याला पातोळी थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे याचा पातोळीचा आकार करून घ्यायचा आहे. याच्यावरती तुम्हाला या चमच्याने 1 चमचा, तुमचे आता ह्याचा गोल आकार मोठा असेल तर तुम्ही 1.5 चमचा पण घालू शकता. माझा आकार थोडा छोटा आहे तर मी एक थोडंसं वरती टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं हे पसरून घ्यायचं आहे आणि हे जे पान आहे तुम्हाला इथं असं शेप करून असं दुमडून घ्यायचं आहे, असं चांगलं चिटकून घ्यायचं आहे. हे बघा असा आकार, म्हणजे असंच हे काढून पण तुम्ही उकडायला ठेवू शकता किंवा पानासहित पण तुम्ही उकडायला ठेवू शकता. तुम्हाला पानासहित आवडत असेल तर पानासहित लावा. असं पण बघा, असं पण तुम्ही हे करू शकता. मी पानासहित उकडायला ठेवते आहे. अशा प्रकारे सगळे पातोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि याच्यात हे सारण भरून हे करायचे. आणि याच्यानंतर तुम्हाला हे पत्ता तुम्ही लाटून पण करू शकता, थापून पण करू शकता. तर याच्यापासून असं फोल्ड करायचं आहे. तुम्हाला मी फोल्ड झालेले दाखवते. आता तुम्ही असं पण काढून वापरायला ठेवू शकता किंवा ह्या पानाबरोबर पण असं हे करून वापरायला ठेवू शकता.
अशा प्रकारे आपल्याला एका ह्याच्यात 4 पातोळ्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला हे झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं चांगले वापरून घ्यायचे आहेत. गॅस तुम्हाला मंद आचेवरती मध्यम आचेवरती ठेवायचा आहे.
आपले पातोळे तयार झालेले आहेत. यातून मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण सर्व करूया. आपले हे पातोळे तयार झालेले आहेत. हे पातोळे आपण नागपंचमी निमित्ताने देवाला नैवेद्य दाखवतो. अशा पद्धतीने तुम्ही पातोळे बनवा. पहिल्यांदा जरी बनवले तरी ते अगदी बरोबर होते. आणि तुम्ही पण पातोळे तयार करून नागपंचमी दिवशी नैवेद्य दाखवा. Asha's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि कोणी कोणी अशा पद्धतीने पातोळे बनवले मला कमेंट करून सांगा. चला बाय.